मुंबई, ठाणे, पालघरमध्ये रविवारपासून सुरू असलेला पाऊस आज सकाळपर्यंत सुरूच आहे. तर काल मध्यरात्री 1 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत 300 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने 6 तासात रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे मुंबईसह उपनगरात पूरस्थिती निर्माण झाली होती. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सतर्कतेचा विचार करून शासकीय आणि खासगी शाळांना तसेच महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली होती. तर कामाला जाणाऱ्या नोकरदार वर्गाला काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे. पावसामुळे सखल भागांप्रमाणे रेल्वेच्या ट्रॅकवर पाणी साचल्याने मुंबईच्या जीवनवाहिनीवर अर्थात मुंबई लोकल सेवेवर मोठा परिणाम झालाय. लोकलचे वेळापत्रक कोलमडल्याने कामाला जाणाऱ्या चाकरमान्यांना तसेच इतर प्रवाशांना आठवड्याच्या सुरुवातीला अडचणींचा सामना करावा लागला. लोकलप्रमाणे लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्यांवर सुद्धा परिणाम झाला आहे. पुण्याहून मुंबईकडे येणारी सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन क्वीन रद्द करण्यात आली. यामुळे पुण्याहून मुंबईला येणाऱ्यांचे देखील हाल झाले. परंतु पालिका प्रशासनाच्या वेगवान कामामुळे सखल भागातील पाण्याचा निचरा झाला असून वाहतूक पूर्ववत झाली आहे. तरी पुढील काही दिवस पावसाची तीव्रता वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.